Republican party of India युवक आघाडीचे राज्य उपाध्यक्ष किरण धाईंजे यांच्या वडिलांचे काल वृद्धापकाळाने निधन झाल्याचे वृत्त कळताच तात्काळ रिपाईचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब यांनी अकलूज येथील धाईंजे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले.
आंबेडकरी चळवळीतील आमचे सहकारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवा आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष किरण धाईंजे यांचे वडील विठ्ठल मरिबा धाईंजे यांचं वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी निर्वाण झालेलं आहे. वास्तविक पाहता किरणच्या वडिलांनी या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं आपला परिवार, समाज यांच्याशी एकोपा राहून आंबेडकरी चळवळीला एक चांगला कार्यकर्ता आम्हाला दिला आणि आज त्यांच्या जाण्यानं धाईंजे परिवारावर जे दुःख झालं त्या दुःखामध्ये संपूर्ण आंबेडकरी समाज, रिपब्लिकन परिवार सहभागी असून तथागत त्यांना सद्गती देवो ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.